स्वागत आहे मित्रांनो तुमचं SD एम्पायरमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र बांधकाम कामगारमधील नवीन तीन नियम. तर महाराष्ट्र इतर व इतर बांधकाम कामगार योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारने काही नवीन बदल घडवून आणले आहेत. ते कोणते बदल आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते तरी संपूर्ण व्हिडिओ पहा, जराही स्किप न करता, व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तर बांधकाम कामगार योजनासाठी आपल्याला फिक्स झालेले जे तीन नवीन नियम आलेले आहेत आपल्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारने काही नवीन बदल घडवून आणलेले आहेत. ते कोणते आहेत तुम्हाला सांगणार आहे मी आणि याचा क्लेम कसा उचलायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर हे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि रिन्युअलसुद्धा कसं करायचं आहे तुम्हाला सांगणार आहे मी. तर मित्रांनो, महाराष्ट्र कामगारासाठी योजनेसाठी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्यांचा फॉर्म रिन्युअलसाठी आलेला आहे त्यांच्यासाठी खुशखबर आलेली आहे मित्रांनो. ज्यांनी फॉर्म रिन्युअल करण्यासाठी दिलेला आहे त्यांचा रिन्युअल करून आलेला आहे आणि स्कॉलरशिपसुद्धा याच्यावरती मिळणार आहे मित्रांनो. तर याच्यावरती आपल्याला 4 टप्पे असणार आहेत. याच्यानंतर आपल्याला पहिला टप्पा जो आहे तो आपला फॉर्म भरायचा टप्पा दिलेला आहे मित्रांनो. आणि दुसऱ्यानंतर आपल्याला एक कार्ड आणण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये जावं लागणार आहे मित्रांनो. जिल्हा किंवा तालुक्याला याच्याच त्यांचे ऑफिस बनलेले आहेत. तर मित्रांनो, ज्यामध्ये म्हणजेच मित्रांनो आता आपल्याला ज्यामध्ये WFSC worker facilitation centre हे डिपार्टमेंटकडून कामगारांची रिन्यू शिष्यवृत्ती व अर्ज यासंबंधी मोठी घोषणा केली आहे. यासाठी तुम्हाला येथे WFSC worker म्हणजेच तुमच्या आपल्या निलंग्या तालुक्याला म्हणजेच तालुका आहे, ज्या गावाचे तालुके आहेत त्या गावामध्ये तालुक्याला WFSC म्हणून आपल्याला एक सेंटर दिलेलं आहे हर एका तालुक्यासाठी आणि किंवा जिल्ह्यासाठी. हे सर्व तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जर वर्कर फॅसिलिटीज आहेत ते डिपार्टमेंटकडून कामाची रिन्यू, शिष्यवृत्ती व इतर अर्ज यासोबत मोठी घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, दुसरासोबतच हे आहे की आपल्याला हे कार्ड आल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. ते OTP घेऊन आपल्याला निलंगा म्हणजेच आपल्या तालुक्याच्या ऑफिसला जायचं आहे आणि तालुक्याच्या ऑफिसमध्ये जाऊन आपलं कार्ड क्लेम करायचं आहे मित्रांनो. कार्ड क्लेम केल्यानंतर BOC म्हणून एक OTP येईल. तो OTP आल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्या क्लायंटकडे किंवा आपल्या तालुक्याच्या ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला सर्वात आधी भांड्याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे मित्रांनो. भांडी म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारद्वारे येणारे भांड्याचा संच येऊ लागला आहे मित्रांनो. आणि भांड्याचा संच आल्यानंतरच तुम्हाला ना याची मोठी बातमी होईल. डिपार्टमेंटकडून आपल्याला तीन असे मोठे वस्तू भेटणार आहेत, ते म्हणजे भांडे, पेटी आणि शिष्यवृत्ती. हे तीन आपल्याला मोठे पदे भेटणार आहेत मित्रांनो. आणि याच्यासाठी आपल्याला आपला अर्ज स्वीकारावा लागेल. त्यासाठी मित्रांनो आपल्याला ना सर्वात आधी आपल्याला भांड्याचा व संचाचा म्हणजेच पेटीचा फॉर्म आपल्याला लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला शिष्यवृत्तीचा तिसरा फॉर्म आपल्याला भरता येणार आहे लवकरच आणि ते शिष्यवृत्ती आपल्या शिक्षण म्हणजेच आपल्या लेकरा बाळांसाठी राहणार आहे मित्रांनो. ते शिष्यवृत्ती पहिले ते दहावी व डिग्री इंजिनिअरिंगसाठी राहणार आहे मित्रांनो. तर ते झाल्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून घोषणा करण्यात आली आहे की आचारसंहितेमुळे जे कार्यालयीन कामे थांबवली गेली होती त्यांचा लाभ आता कामगारांपर्यंत पोहोचवायला सुरुवात झाली आहे. याचा मतदार घेऊन तुम्ही याची भांडी संच किंवा सर्व काही मिळवू शकता मित्रांनो. तर तुम्ही बघितल्याप्रमाणेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार करासाठी आपल्या सर्वात अधिक सूचना आलेल्या आहे व हे सूचना आपल्याला तात्काळ वरून घेतलेले आहे मुख्यमंत्री आणि आपल्या अजित पवारांनी व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणचे अध्यक्ष सुद्धा यांनी घोषणा केलेली आहे. तर हे तीन मोठे नियम आपल्या नियम बदलायचे, नवीन बदलायचे आहेत. तर ते जे तीन नियम आलेले आहेत ते मित्रांनो कोणते आहेत मी पुढे सांगणार आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक सबस्क्राईब वाढू द्या तुमचं पण. असंच जर आपण एक एक सबस्क्राईब वाढत गेलं तर लवकरच आपलं चॅनल ग्रो करेल आणि आपला मराठी माणूस पुढे जाईल मित्रांनो. तर याच्यानंतर आपल्याला SC, OBC, ST याच्यानंतर ओपनमध्ये मित्रांनो आपल्याला जागा निघालेल्या आहेत आणि ते लवकरच भरण्यात येते. आता आपण याच्यामध्ये महाराष्ट्र कामगार योजना जे आहे ते सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. हे झाल्यानंतर मित्रांनो, कामगार मंडळाने कामगारांचे मनोबल वाढवत त्याचे राहिले उर्वरित काम आता लवकरात लवकर होती घेतले जाणार अशी घोषणा मंडळाकडून कामगारांना पाठवली गेली आहे. मित्रांनो, तुम्ही जे आतापर्यंतची जी घोषणा केली ते सर्व खोटे असू शकते, काही माहीत नाही मला, पण आता जे सध्याला कंडिशन आहे त्याचप्रमाणे वाटत आहे की मित्रांनो कामगारांना मंडळांतर्फेचे जे घोषणा जाहीर झालेले आहेत ते खरे आहेत का खोटे आहेत मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या जर नेक्स्ट बघायचं झालं ना तर आपल्याला ना बांधकाम कामगार मंडळाकडून आपल्याला जी घोषणा चालू झालेली सुरुवात झालेली आहे त्या घोषणेकडूनच आपल्याला सर्वप्रथम प्रतिसाद मिळणार आहे मित्रांनो आणि बोनससुद्धा आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बोनससुद्धा आपल्याला मिळणार आहे. बोनससोबतच आपल्याला स्कॉलरशिप म्हणजेच पहिले आपल्याला स्कॉलरशिप आपल्या मुलांकरिता भेटणार आहे आणि ही स्कॉलरशिप जी आहे ती पहिली ते दहावीपर्यंत व डिग्री ते आपल्या इंजिनिअरिंगपर्यंत आपल्याला ही सर्व माहिती मिळणार आहे मित्रांनो. आणि दुसरं जे आहे मित्रांनो म्हणजेच आपला बँक पासबुक, म्हणजेच आपला थोडक्यात जर म्हणायचं झालं तर आपल्या बँकेचे स्टेटमेंटसुद्धा मित्रांनो इथं लागणार आहे. आणि नंबर 1ला बँक पासबुक म्हणजेच आपली बँक जी आहे ती बँक आपल्याला डिटेल्स पाहिजे असतात मित्रांनो. याच्यावरती जे बँक डिटेल्स आपण सबमिट करतो कामगाराबद्दल ते सबमिट आपल्याला सबमिशन येतं. आणि नंतर मित्रांनो आपल्याला स्टुडंट स्टुडंट जे आहेत मित्रांनो, स्टुडंट जर तुमचे विद्यार्थी जर पहिली ते दहावी किंवा दहावी ते सायन्स किंवा डिग्री जर करत असेल तर तुम्हाला एक योजना खूप महत्त्वाची आहे. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम नंतर जो आपल्याला एक डॉक्युमेंट लागणार आहे, ते डॉक्युमेंट आपल्याला मित्रांनो बँकेचं पासबुक लागणार आहे मित्रांनो. म्हणजेच आपल्या जो बँकेचं पासबुक आहे त्याच्यावरती आपली सिग्नेचर, बँकेचं चालू आहे का नाही, हे सर्व पासबुकचे आपल्याला इथं डिटेल्स लागणार आहेत मित्रांनो. आणि एवढं सर्व झाल्यानंतर मित्रांनो पासबुक आपला लवकरच येऊन जाईल. आणि पासबुक झाल्यानंतर आपल्याला 25 ते 30 दिवसानंतर आपल्याला हे टक्केवारीनुसार आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये पैसे पडायला लागतील आणि हे शिष्यवृत्तीसाठी आपल्याला लवकरच एक्सेप्ट होऊन जाईल. आणि हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला रिजेक्ट किंवा एक्सेप्ट म्हणून एक फॉर्म आपल्याला मेसेज येईल मित्रांनो. आणि हे मेसेज जर आलं ना तुम्हाला, तर तुम्ही सरळ आपल्या क्लायंट किंवा तालुक्याच्या ऑफिसला जाऊन हे तुम्ही फॉर्म भरू शकता. लवकरच एक्सेप्ट असा एक मेसेज येईल, नसतर रिजेक्ट म्हणून एक मेसेज येईल 8-15 रोजामध्ये आपल्याला. 8 ते 15 रोजामध्ये आपल्याला हा मेसेज लवकरच आपल्या बँक खात्यावरती पडून जाईल. हे झाल्यानंतर आपला लवकरच आपल्या बँककडून एक रिस्पॉन्स येईल, म्हणजेच तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे किंवा सिलेक्ट झालेला आहे, म्हणजे ॲक्सेप्टेड झालेला आहे. आपल्याला बँककडून एक मेसेज येईल आणि लवकरच आपला मोबाईल आपला कामगार योजनेचा फॉर्म भरायला सुरुवात होईल. आणि नेक्स्ट म्हणजे मोबाईल नंबर, तर जितका जरुरी तुम्हाला बँक अकाउंट नंबर आहे तितकाच नंबर महत्त्वाचा आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. आणि मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला महत्त्वाचा दिलेला आहे. मोबाईल नंबरनुसार आपल्याला याच्यावरती एक OTP येईल MSW म्हणून, त्याच्यामध्ये आपल्याला आधार कार्ड लिंक पाहिजे असतो मित्रांनो. आधार कार्ड लिंकशिवाय कोणताही मोबाईल क्रमांक चालणार नाही तिथं. तर आधार लिंकसोबतच आपल्याला लेबर कार्डसुद्धा मित्रांनो आपल्याला तिथं लागणार आहे. लेबर कार्ड झाल्यानंतर मित्रांनो तिथं आपल्याला लवकरच आपल्या लेबर कार्ड घेऊन व त्या लेबर कार्डचा नंबर आपल्याला तिथं बघायचा आहे. आणि WOC म्हणजेच महाराष्ट्राचा WOC बांधकाम कामगार ऑफ योजना WFC हे सर्व तिथं डॉक्युमेंट मित्रांनो चेक केले जातात. नंतरच तुमचा शिष्यवृत्तीचा फॉर्म भरण्यात जातो. आणि 80-100 80-100 म्हणजेच मित्रांनो आपल्याला इथं कम्युनिकेशनमध्ये आपल्याला स्किल्स दिलेले आहेत मित्रांनो. आणि तर जर नंतर बघायचं झालं मित्रांनो तर तुम्हाला ना कम्युनिटी म्हणून एक असा एक तुमचा एक प्रतिघात होऊ शकतो मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला कमेंट करायची आहे. म्हणजेच आपल्याला जर तुम्हाला जर कोणती माहिती पाहिजे असेल मित्रांनो तर मला कमेंट करा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवणार. आणि मला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर कोणत्या व्हिडिओवर कोणत्या जरी अडचण येत असेल तर मला कमेंट करा व आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आपल्याला कमेंट करून सांगा की नेक्स्ट व्हिडिओ कशावरती बनवू. हे करून एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते मित्रांनो. तर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक.